चंद्रहारच्या मोठ्या रॅलीमुळे विरोधकांना भरली धडकी. चंद्रहार पाटील यांचा जोरदार शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल. सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी आज भव्य मोठी रॅली काढत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सांगलीच्या स्टेशन चौकात सांगली लोकसभा मतदारसंघातील चंद्रहार पाटील यांचे समर्थक दाखल झाले. यासाठी शिवसेना खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे आमदार अरुण लाड, सुमनताई पाटील, काँग्रेसचे आमदार विक्रमसिंह सावंत आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे नेते सहभागी झाले होते.
त्यानंतर आता चंद्रहार पाटील यांनी सांगलीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. उमेदवारी अर्ज जोरदार असा.